चांगल्या गोष्टी करू शकतो. इनफॅक्ट आपण खूप पुढे जाऊ शकतो. या म्हणजे सरांनी जरी सांगितलं असेल तरी मी माझं स्वतःचं जे केलेलं आहे ते मी वाचू इच्छिते. पुस्तकाचं शीर्षक आहे शिवाजी the management Guru.
हे पुस्तक तुम्हाला मी इतिहास सांगत नाही पहिली गोष्ट म्हणजे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण इतिहास भरपूर वेळा ऐकलाय. या पुस्तकाचं जे नाव आहे ते शिवाजी the management गुरु, म्हणजे व्यवस्थापनामध्ये शिवाजी महाराजांचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे ते हे पुस्तक आपल्याला सांगतं. या पुस्तकाचे लेखक आहेत प्राध्यापक नामदेव जाधव. प्राध्यापक नामदेव जाधव हे राजमाता जिजाऊ यांचे वंशज आहेत, तसेच ते इतिहासकार पण आहेत. आता हे पुस्तक कोणी वाचावं हा मोठा प्रश्न आहे की का वाचावं? आम्हाला इतिहास माहिती आहे, आम्हाला सगळं माहिती आहे, आम्हाला इतिहास सगळा कळतो, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना लहानपणापासून वाचतोय. पण हे पुस्तक वेगळं पण काय, या पुस्तकामध्ये वेगळं असं काय, जे जेव्हा मी हे स्वतः पुस्तक वाचलं तेव्हा मला कळलं की या पुस्तकामध्ये आपण इतिहास वाचलाय, आपण शिवाजी महाराजांचा इतिहास पहिल्यापासून लहानपणापासून वाचतोय, पण काय वेगळं आहे? या लेखकाने एवढं सांगितलं की हे पुस्तक कोणासाठी आहे, तर ज्यांना इतिहास माहिती आहे पण ज्यांना व्यवस्थापन माहीत नाही आहे, ज्यांना व्यवस्थापन माहिती आहे पण इतिहास माहीत नाही आहे, हे पुस्तक त्यांच्यासाठी आहे. आणि ज्यांना इतिहास पण माहीत नाही आणि ज्यांना व्यवस्थापन पण माहीत नाही, हे पुस्तक त्यांच्यासाठी नक्कीच आहे. आता हे पुस्तक जेव्हा तुम्ही वाचता, आता आपण बोलतो की महाराजांच्या आम्ही सगळ्या लढाया किंवा अफजल खानाचा वध किंवा शाहिस्ते खान किंवा आग्र्याहून सुटका, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या. या पुस्तकामध्ये जर तुम्ही बघितलं तर जो पुस्तकाचे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, बघा आपण MBA करताना, जेव्हा मुलं MBA करतात, MBA म्हणजेच काय, आज आपण व्यवस्थापन, महाराजांनी हे आपलं अगोदरच सांगून ठेवलं होतं की व्यवस्थापन. बघा तुम्ही आज आपण विचार करतो की आग्र्याहून सुटका झाली, ही एका रात्रीतली गोष्ट नाहीये. अफजल खानाचा वध हा एका दिवसाचा किंवा एका दिवसाचा प्लॅनिंग नाहीये. या प्रत्येक गोष्टीवर महाराजांची विचार आहे, त्यांचं नियोजन आहे आणि शिस्तबद्ध आखणी आहे. ज्यांना
जो है वो आश्चर्याचा धक्का देणारा असा शेवट आहे. जन्मांतरी कथा वेगळ्या धाटणीवर जाणारी एक पुनर्जन्मावर आधारित कथा आहे. आपण आतापर्यंत कित्येक चित्रपटांमध्ये, काही साहित्यांमध्ये, कथासंग्रहांमध्ये किंवा कादंबऱ्यांमध्ये पण पूर्वजन्मावर आधारित बरेचसे कथा कहाण्या ऐकल्या असतात, पाहिल्या असतील, पण ही कथा एक वेगळ्याच प्रकारची पुनर्जन्मावर आधारित आहे. यात दोन वेळा पुनर्जन्म होऊन सुद्धा जे प्रेमी युगल भेटू शकले नाहीत त्यांची ती पूर्वजन्मी असणारी धडपड आणि तिसऱ्या जन्मी त्यांची होणारे मिलन हे या कथेचं शीर्षक आहे. असं वाटतं की या कथेमध्ये जे वर्णन केलेलं आहे ते लेखक स्वतः शिक्षक असल्यामुळे तिथल्या कॉलेजचं वर्णन आणि त्या कॉलेजचे येणारे प्रसंग हे अतिशय यशस्वीपणे आणि सुंदर रीतीने लेखकाने आपल्याला परिचयास आणून दिलेले आहेत. ते कोण होते ही कथा अशीच एक वेगळी कथा आहे. महाराष्ट्राच्या संत परंपरेवर आधारलेली कथा. आपण ही कथा वाचत असताना आपल्याला वाटतं की जे काही महाराष्ट्रातल्या आधुनिक महाराष्ट्रातले जे संत झाले त्या आधुनिक महाराष्ट्रातल्या संतांच्या आयुष्यावर ही कुठेतरी आधारित अशी कथा वाटते. आणि यामध्ये सुद्धा लेखकाचं जे लिहिण्याचं जे तंत्र आहे, म्हणजे ते रहस्य लिहिण्याचं, ते यात सुद्धा आपल्याला तो रहस्याचा गूढ अंश कुठेतरी दिसून येतो. आणि शेवटी जेव्हा ही या कथेच्या या शेवटच्या भागामध्ये, शेवटच्या पर्वात जेव्हा त्या व्यक्तिरेखेची मुख्य व्यक्तिरेखा ती रहस्यमयी एका व्यक्तीची व्यक्तिरेखा आहे, त्या व्यक्तिरेखेच्या चारित्र्यावरचा जेव्हा कटाक्ष होतो तेव्हा आपल्याला जरी आश्चर्य वाटत असेल तरी त्या जे इतर जे पात्र आहेत त्यांना त्याचं काहीच वाटत नाही. आणि विशेष करून यात जे कोकणातल्या खेडेगावातलं जे वर्णन आहे, तिथले लोकांची राहणीमान, त्यांचं जीवन, त्यांची जीवनशैली.
Two things. They had a vocabulary and they had a sound. Sound in the terms that your confidence speaks. You should develop your confidence. So in our law faculty, three factors are important: drafting, pleading and convincing. In these three factors, the sound plays the important word. So you should develop the art of reading. मोकल विकल मत पढ़ो. मोकल पढ़ने से आपको डिग्री नहीं मिलने. अभी नया नॉर्म्स आया, वो भी आप सुन लो. 75% attendance is must. Biometric attendance will be there. In each and every classroom there will be the CCTV camera. First year it will be the degree certificate. Second year it will be the diploma, and the third year they will part with the degree. And fourth, up to the third years they will see, they will assess your record. Then you will get the degree. So now whatever it was there has been changed from the grassroots level. So you should develop your art of reading. We have so many books, and luckily we have got both the persons, leading persons is very interested to help the students. That is our principal Gavai sir and Sonkar sir. And as soon as student says, "Bhai, ye book nahi mil rahi," immediately they place the order. And the helping hand, our librarian, all the staffs is very helping hand. एक एक नमूना था जिसने नेक के टाइम बोला हमको लाइब्रेरी में किताब नहीं मिल रही है.
सब उसके ऊपर चढ़ गए और उसके अटेंडेंस सबने निकाले, उसकी अटेंडेंस ही नहीं. So everywhere your attendance is must. Don't consider this law faculty as a stepney. ये गाड़ी में स्टेपनी रहती है ना, कि भाई मेरे को डिग्री ले लो, बाद में रिटायरमेंट के बाद में लॉ फैकल्टी करूंगा. Can anyone do with the medical, engineering, chartered accountant? No. Then why it is with the law faculty? So the government has taken very serious steps against them. So you people are very lucky that you got the admission. Now from next year it will become very difficult to get the admission. And develop the art of reading. Read the books, read the books, read the journals and start writing the answer. This year आपका जो इंटरनल एग्जाम है ना, वो भी यूनिवर्सिटी में पढ़ा जाता है. ये ऐसा नहीं कि ये कॉलेज के अंदर ही रहता है और आपको ये पता नहीं चलता है, नहीं. That I mean to say.
Boys and girls.
हो डॉक्टर साहेब.
मॅडम, दोन लाईन करू.
सध्या तुम्ही इकडे आपल्याला दिसलं पाहिजे.
हाँ भाई, गवई सर, लाखोपति में शादी. ये शादी निकले, शादी की बारात है.
एक आगे वाला ये.
नहीं, तो माला माल है.
आगे वाला ये शादी का बारात.
काय माहित नाही, चहा कॉफी येईल.
पागड़ी बागड़ी कैसी भाई?
तर बहुत पहिले.
तो चलो, अंदर आ जाओ.
बस बस લાગી ગયો, એડમિટ કરી દો એને.
चलो, अभी वाइवा शुरू हो जाता है. Please take your seat. सब किताब वापस रख दो.
एक एडिशनल किताब हो गया इसमें.
ये अपना सर का किताब अंदर रख दो.
चालला.
या, या. अरे वो पुढे या ना, पुढे या. हे पुस्तक वर करा, हात वर करा.
वर करा, वर करा. हा.
हे काय?
हे कशाला ढकलतोय? Two things. They had a vocabulary and they had a sound. Sound in the terms that your confidence speaks. You should develop your confidence. So in our law faculty, three factors are important: drafting, pleading and convincing. In these three factors, the sound plays the important word. So you should develop the art of reading. मोकल बिकल मत पढ़ो.
मोकल पढ़ने से आपको डिग्री नहीं मिलने. अभी नया नॉर्म्स आया, वो भी आप सुन लो. 75% attendance is must. Biometric attendance will be there. In each and every classroom there will be the CCTV camera. First year it will be the degree certificate. Second year it will be the diploma, and the third year they will part with the degree. And fourth, up to the third years they will see, they will assess your record. Then you will get the degree. So now whatever it was there has been changed from the grassroots level. So you should develop your art of reading. We have so many books, and luckily we have got both the persons, leading persons is very interested to help the students. That is our principal Gavai sir and Sonkar sir. And as soon as student says, "Bhai ye book nahi mil rahi," immediately they place the order. And the helping hand, our librarian, all the staffs is very helping hand. एक एक नमूना था जिसने नेक के टाइम बोला हमको लाइब्रेरी में किताब नहीं मिल रही, सब उसके ऊपर चढ़ गए और उसके अटेंडेंस सबने निकाले, उसकी अटेंडेंस ही नहीं. So everywhere your attendance is must. Don't consider this law faculty as a stepney. ये गाड़ी में स्टेपनी रहती है ना कि भाई मेरे को डिग्री ले लो, बाद में रिटायरमेंट के बाद में लॉ फैकल्टी करूंगा. Can anyone do with the medical, engineering, chartered accountant? No. Then why it is with the law faculty? So the government has taken very serious steps against them. So you people are very lucky that you got the admission. Now from next year it will become very difficult to get the admission. And develop the art of reading. Read the books, read the books, read the journals and start writing the answer. This ये आपका जो इंटरनल एग्जाम है ना, वो भी यूनिवर्सिटी में पढ़ा जाता है. ये ऐसा नहीं कि ये कॉलेज के अंदर ही रहता है और आपको ये पता नहीं चलता है, नहीं. That I mean to say.